यंदाच्या गणेशोत्सवाला महाराष्ट्र राज्य महोत्सवाचा दर्जा मिळाल्याने परदेशातील मराठी बांधवांचा आनंद द्विगुणित झाला असून महाराष्ट्र मंडळ स्पेनतर्फे बार्सिलोना येथे तिसरा गणेशोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. सकाळी 10 वाजता वेद मंत्रोच्चारात इको फ्रेंडली गणेशाची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी युनेस्कोच्या यादीत समाविष्ट झालेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 किल्ल्यांना अभिवादन म्हणून किल्ल्यांच्या महाद्वारांची प्रतिकृती उभारण्यात आली होती. या कार्यक्रमास भारतीय वाणिज्य दूत इनबासेकर सुंदरामूर्ती व सहाय्यक वाणिज्य दूत सुमोद सारासन उपस्थित होते व त्यांच्या हस्ते आरती करण्यात आली. यावेळी सामूहिक अथर्व शीर्षपठण, बालकलाकारांचे गणेश स्तुती सादरीकरण, अभंग, कीर्तन गायन तसेच भारतीय व स्थानिक परदेशी कलाकारांचा सहभाग असलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमांमुळे वातावरण भक्तिमय झालं. मराठी पारंपरिक पोशाखातील भारतीय व परदेशी बांधव यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.